आपल्याला आव्हान देणाऱ्या गिरीश महाजनांमध्ये निवडणूक तिकीट मिळवण्याची तरी हिंमत आहे का, असा सवाल राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसे यांनी केला. ते जळगावमध्ये बोलत होते. तर रावेरमध्ये आपली सून रक्षा खडसे भाजपच्या उमेदवार असतील तरीही आपण पक्ष म्हणून इंडिया आघाडीलाच मदत करणार असंही खडसे म्हणाले.
नोटीस आल्या व नंतर भ्रष्टाचाराचा.
नागपूरमधल्या काँग्रेस नेते नरेंद्र जिचकार यांची पक्षामधून 6 वर्षांसाठी हकालपट्टी करण्यात आली आहे. नागपूरमध्ये प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्यासमोर नागपूर विभागीय बैठकीत जिचकरांचा वाद झाला होता आणि त्यानंतर शिस्तपालन समितीच्या नोटीसीला समाधानकारक उत्तर न दिल्यानं त्यांच्यावर कारवाई झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या लक्षद्वीप इथल्या फोटोवरून काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी टीका केली. मोदींना लक्षद्वीप इथं जाऊन फोटो काढायला वेळ आहे, मात्र मणिपूर इथं जनतेचे हाल होतात आणि तिथे जायला त्यांना वेळ नाहीये. मणिपूर हा देशाचा भाग नाहीये का, असा सवाल खरगे यांनी पंतप्रधानांना केला आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
Thackeray यांची 23 जानेवारीला जयंती आहे आणि त्या दिवशी सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत शिवसेनेचं अधिवेशन होणार असल्याचं ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊत यांनी सांगितलंय. तर या दिवशी संध्याकाळी उद्धव ठाकरे जाहीर सभा घेतील आणि त्यातून लोकसभा निवडणूक प्रचाराचा शुभारंभ केला जाणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. इंडियाच्या आजपासून लोकसभेच्या जागा वाटपावर चर्चा होणार आहे. इंडियातल्या पक्षांसोबत जागा वाटपाबाबत काँग्रेस चर्चा करणारे 9 राज्यांमध्ये मित्र पक्षांसोबत निवडणूक लढवणार असल्याचं यापूर्वीच काँग्रेसनं जाहीर केलं आहे. टीएमसी नेता शहाजहान शेख यांच्या विरोधात लुकआउट नोटीस जारी करण्यात आली आहे. पश्चिम बंगालमध्ये ईडीवर झालेल्या हल्ल्यानंतर शहाजहान शेख फरार आहेत आणि ते देश सोडून पळून गेल्याची शक्यता वर्तवली जाते. वर्धा शहरातल्या आचार्य विनोबा भावे उड्डाणपुलाचं काम गेल्या 7 वर्षांपासून रखडलंय आणि या पुलावर गर्डर लॉन्चिंगसाठी काल मध्यरात्री रेल्वे ब्लॉक घेण्यात आला. मात्र काही तांत्रिक अडचणींमुळे हे काम अपूर्ण राहिलं, तसंच रेल्वे ब्लॉकही स्थगित करण्यात आला. पुणे विमानतळावरील नूतन टर्मिनल 2चं उद्घाटन 15 जानेवारीपर्यंत न झाल्यास 16 जानेवारीला आपण त्याचं उद्घाटन करू असा इशारा काँग्रेसनं दिला.
रोजी त्याचं उद्घाटन केलं जाईल. अशा पद्धतीचं.
यावेळी विमानतळ प्राधिकरणाच्या संचालकांना गुलाबाच्या फुलासह निवेदन देण्यात आलं.